नमस्कार भावांनो बहिणींनो, हा बा आता दोन कोंबडे कापायला दिलते, त्यांनी एक कोंबडा कुठं काय की बेपत्ता केला.
ते बघ चाललं उडून, हे उडून चाललं हे बघ तिकडे.
आता एवढं एक एक कोंबड्याची आपण काय करू, भाजी करू.
हा, ठेव इथं, ठेव इथं, ठेव. पाय नसते द्यायचा हात करायचं.
खात्यानं लेकरं बाळ चूल पेटविली, गॅस संपलाय, भाकरी पण चुलीवरच केल्यात आहे.
हे असं.
आणि आता भाजी करू. आता शिजायला टाकी ते. कांदा भाजलाय, परतालाय.
ते पापड्या उडून गेल्या तुझं खायचं उडून गेलं त्या दोन्ही गेलं. इथं कुठं? इथं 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 तिथं नाही खायचं, तिथं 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 इथं खायचं. हा, मला बी लेकरं खेळायला लागलं खाली गेलेलं. तू नाही थांब, शिवाय केली ती तुझी.
इकडं शिजलंय.
हे आपलं चिकन शिजलंय आणि ज्याला लय तिखट जमत नाही त्याला तेवढं फिक्क काढलंय बाजूला.
हा, ते तिकूनच उतर नाही उतरायचं का?
आता द्यायची फोडणी. बघून बुड हलकच आहे पण
भाकर आण ना त्यात खायला तुला.
शिजायला हा हे चांगलं.
ना मग
बघ बाय, वारं खादा सुटलं टायमाला.
ते.
हे बघून लय करपत आहे, हे पण लय तिखट चोपडं नग.
बस बस.
हा मसाला सगळा आधी भाजून घेतलाय. हे अद्रक लसूण भाजून घेतलेलं आहे हे सगळं आधी.
कांदा.
कांदा अद्रक लसूण आणि ह्याच्यातच आहे.
पुन्हा बाकी पुन्हा
आणि हे खोबरं, हे धने, हे फुटाणे, धन्यामध्ये थोडा खडे मसाला. हे कांदा अद्रक आणि लसूण, हे हे खोबरं.
भाकर
भाकर कवा खायचं ते चांगलं नाही कर पण म्हणून म्हणलं.
जरा. ए पोरी उठ, तसं का जात बस तिथं खा.
आपला घरगुती काळा मसाला राहिला ना, ते सगळे मसाले ते घरीच बनविलेले इथं.
हे तुझं
आणि हे बी घरचाच मसाला
ते नाही ते नाही ते नाही ते नाही तिला नाही आणलं, हे तुझं वेगळं.
आहे. एवढीच पुडी टाकायची, आंबारी पुडी.
अरे बाबा, कुठं द्यायला लागलं?
आवाज
छान. हो, कसं आहे,
सार
पैसे आणले उचलून का नाही आणले?
काय हो?
पाच पंचवीस टक्के विम्याचे, ते म- लाडक्या बहिणीचे पडलेत की सगळे पैसे.
कवा?
गेल्या हप्त्यात विचारले.
चला दुपारून जाऊ आता. हम्म.
राम.